नमस्कार मंडळी, चला तर मग आपण आज 1 किलो गव्हापासून मस्त अशा कुरडया बनवणार आहोत. एकदम पांढऱ्या शुभ्र आणि सोप्या शब्दामध्ये, सोप्या भाषेमध्ये, सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सहज अशा प्रकारच्या कुरडया नक्की बनवू शकता. सोबतीला कोणी जरी नसेल ना तरी एकटी बनवू शकते. इथे मी एकटीने 1 किलोच्या कुरडया ह्या बनवलेल्या आहे. चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करावी आणि जर तुम्ही घरामध्ये एकट्या असाल, कोणी मदतीला नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या कुरडया बनवू शकता. अजिबात वेळ न घालवता आपण लगेच सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओ रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एकदम पांढऱ्या शुभ्र ह्या कुरडया बनवलेल्या आहे. अजिबात कोणी माझ्या सोबतीला किंवा मदतीला नव्हतं तरीसुद्धा मी ह्या कुरडया एकटीने बनवलेल्या आहेत आणि अजिबात चुकत नाही. योग्य प्रमाण घेऊन तुमच्यासोबत ही रेसिपी मी आज शेअर करणार आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे हा जग जो आहे तो 1 किलोचा आहे. थोडासा एक मूठभर थोडेसे जास्त असतील गहू, परंतु 1 किलोच गहू आहे हा. चला तर मग आता हा शेतातलाच गहू असल्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे गहू वापरू शकता. थोडासा जाडामधून गहू विकत आणायचा आहे. जुना गहू असेल तर अतिउत्तम, परंतु हा आमच्या शेतातला नवीन गहू असल्यामुळे मी नव्या गव्हाच्या कुरडया बनवत आहे. जुना गहू जर असेल तर जुन्या गव्हाच्या कुरडया जास्त पडतात किंवा चीक जास्त पडतो, त्यामुळे कुरडया देखील जास्त होतात. चला तर मग आता हा मी रविवारी सकाळी गहू भिजवत घालत आहे. 9 वाजलेले आहे. आता 1 किलो गहू मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे स्वच्छ निवडून. आता याला स्वच्छ पाण्याने 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून काढायचा आहे, म्हणजे याची तांबूसपणा किंवा जो काळपटपणा असतो गव्हाच्या वरचा तो पूर्णपणे निघून जाईल किंवा जे बारीक गहू असतात ते सुद्धा निघले जातील, कारण त्याच्यामध्ये चीक नसतो, त्यामुळे तो सुद्धा बारीक गहू वरती येतो पाण्यामध्ये, बघू शकता. त्याला सुद्धा काढून घ्यायचा आहे. 1-2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे हा गहू. खूप मस्त कुरडया तयार होतात, नक्की बनवून बघा या पद्धतीने. जर तुम्हाला जास्त कुरडया बनवायच्या असतील आणि सोबतीला किंवा मदतीला कोणी नसेल तर तुम्ही एकटी 1 किलोच्या कुरडया बनवू शकता आणि 2 ते 3 हप्ते करून तुम्ही 2-3 वेळेस 1-1 किलोच्या कुरडया बनवू शकता. तर बघू शकता इथे गहू छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता यातले खडे वगैरे सगळे निवडून घेतले. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा अशा प्रकारे चोळून. जर तुम्ही दुकानातला गहू वापरत असाल तर तो 2-3 पाण्याने एकदम स्वच्छ अशा प्रकारे चोळून धुवायचा आहे, म्हणजे जास्त पावडर वगैरे असू शकते त्यामुळे, परंतु हा शेतातला असल्यामुळे मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर या अगोदरसुद्धा मी कुरडईची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, तेव्हा सासूबाई मदतीला होत्या. आता मी 1 किलोच्या कुरडया बनवत आहे. आता माझ्या मदतीला कोणीच नाही तरीसुद्धा एकटीने मी 1 किलोच्या कुरडया बनवलेल्या आहेत. तुम्हीसुद्धा बनवू शकता. चला तर गहू स्वच्छ धुवून घेतला. आता यामध्ये आपण पाणी ओतून घेऊयात. आता एका डब्यामध्ये किंवा एक टीप वगैरे असेल तुमच्याकडे कंटेनर असं थोडंसं लंबुळकं, तर त्यामध्ये तुम्ही उभट आकाराचं त्यामध्ये हा गहू टाकून घेऊ शकता. आता मी एका पातेल्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं होतं, त्यामध्ये गहू टाकला होता. आता ते गव्हासकट आपण एका डब्यामध्ये ओतून घेऊयात. 1 किलो गहू असल्यावर ते प्रमाण कमी असतं, त्यामुळे तुम्ही छोटा डबा जरी वापरला तरी देखील चालणार आहे.
आता ह्या कुरडया जर तुमच्याकडे ऊन नसेल तर या सावलीत सुद्धा सुकल्या जातात. या पद्धतीच्या कुरडया तुम्ही नक्की बनवून बघा. चला तर मग गहू बुडतील इतपत मी पाणी टाकलेलं आहे. आता सकाळी 9 वाजता हे गहू मी भिजवत घातलेले आहेत. आपण आता याला अजिबात बघायचं नाही, डायरेक्ट आपण दुसऱ्या दिवशी याला सकाळी बघणार आहोत. अशा प्रकारे उन्हामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. गॅलरीमध्ये ऊन असेल तर ठेवा, नसेल तर तसं ठेवलं तरी देखील चालणार आहे. म्हणजे आता कसं गरमटपणासुद्धा वाढलेला आहे आणि गहू लगेच आपला भिजला जातो किंवा जास्त आंबूस होतो. चला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आता हा गहू खोलून बघूयात. आता सकाळ झालेली आहे, आता पुन्हा 9 9:30 वाजलेले आहे. तर वरती बघू शकता गव्हाचे एकदम असे आंब आलेली आहे, म्हणजे तांबूसपणा असतो ना, काळपट पाणी गव्हाचं ते देखील आलेलं आहे आणि एकदम गहू असा फुगलेला आहे. चला तर मग आता हे पाणी सगळं काढून घ्यायचं, गहू एकदा धुवून घ्यायचा आणि यामध्ये पुन्हा पाणी टाकून ठेवायचं आहे. आता पहिल्या दिवशी फक्त सकाळी गहू भिजवत घातला की तो डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी बघायचा आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळीसुद्धा पाणी बदलायचं आहे आणि संध्याकाळी किंवा झोपायच्या टायमाला रात्रीच्या वेळी त्यावेळीसुद्धा पाणी बदलायचं आहे. कारण आता ऊनसुद्धा जास्त पडतं आणि गरमीसुद्धा जास्त आहे, त्यामुळे गव्हाचा आंबटपणा किंवा घाण वास येतो गव्हाला, त्यामुळे दोनदा बदलायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी गहू भिजवत घालून तो तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी बदलायचं आणि संध्याकाळीसुद्धा बदलायचं आहे. असा आपल्याला 3 दिवस करायचा आहे. रविवारी गहू भिजवत घातला, रविवारचा दिवस गेला, म्हणजे रविवारी 1, सोमवार 2 आणि मंगळवार 3 अशा प्रकारे आपला 3 दिवस गहू हा भिजवत घालायचा आहे. म्हणजे दिवस आणि रात्र मोजून 24 तासाचा एक दिवस, म्हणजे रविवार पूर्ण दिवस, रात्र आणि दिवसा म्हणजे हे एक दिवस झाला. अशा आपल्याला रविवार, सोमवार आणि मंगळवार पाण्यामध्ये गहू भिजवायचा आहे आणि बुधवारी हा गहू आपल्याला वाटायचा आहे. म्हणजे 3 दिवस आणि 3 रात्र आपला गहू पाण्यामध्ये ठेवायचा, पाणी बदलत राहायचं आहे. सकाळी एकदा आणि रात्री एकदा, दोनदा पाणी बदलायचं, कारण गरमी जास्त असल्यामुळे गव्हाचा घाण वास येतो आणि तो चिकामध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे सकाळी पाणी बदललं की संध्याकाळी झोपाच्या टायमाला सुद्धा पाणी बदलायचं आहे. खूपच गरमी आहे, त्यामुळे गव्हाचा वास सुद्धा घाण येतो. बघू शकता इथे गहू मी 2-3 दिवस असा सलग आता धुवून घेणार आहे. त्यानंतर पाणी टाकून ठेवायचं सकाळी आणि संध्याकाळी गव्हातलं पाणी बदलायचं आहे. तर बघू शकता गव्हातलं पाणी एकदमच घाण दिसत आहे, वरचं पाणी बघू शकता. तर अशा प्रकारे प्लेटने वरचा फेस जो असतो गव्हाचा तो काढून घ्यायचा आणि गहू चोळून चोळून धुवायचा आहे हाताने, म्हणजे एकदम व्यवस्थित असा गहू होतो आणि वाससुद्धा येत नाही. चला तर मग सोमवारीसुद्धा मी हा गहू धुतलेला आहे, मंगळवारीसुद्धा हा गहू धुतलेला आहे. बघू शकता मंगळवारच्या दिवशीच आपला हा गहू छान असा भिजला गेलेला आहे, परंतु तिसऱ्या दिवशी एकदम छान असा गहू होतो. तर आता ही मंगळवारची रात्र मी गव्हातलं पाणी काढून टाकत आहे. आता गहू स्वच्छ धुतलेला आहे, यामध्ये पाणी टाकून ठेवा.
आणि ज्या दिवशी गहू वाटायचे आहे त्या दिवशी आपण सकाळी किंवा संध्याकाळी गहू वाटायचा, कारण ऊन जास्त असल्यामुळे जर दुपारी जर तुम्ही गहू वाटला गेला तर गरमीमुळे किंवा गरमटपणामुळे गव्हावरती आंब किंवा अशा प्रकारे तांबूसपणा येऊ शकतो आणि आपला चीकसुद्धा असा काळपट होऊ शकतो. चला तर मग आता रात्रभर हा गहू आपण पुन्हा भिजवत घालणार आहोत मंगळवारच्या रात्री. आता मी गहू पूर्णपणे याला काढून घेत आहे. वरचा फेस बघू शकता. सकाळी जरी आपण गहू स्वच्छ धुतला तरीसुद्धा संध्याकाळी किंवा रात्रीच्या टायमाला याला वरती एकदम फेस येतो. आता रात्री मी हा गहू पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतला, यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. आता हा गहू आपण पुन्हा याला आता रात्रभर असंच ठेवूयात आणि आपण डायरेक्ट बुधवारी बघणार आहोत. एकदम मस्त ह्या कुरडया तयार होतात, नक्की बनवून बघा. या पद्धतीने फक्त गहू आपण ज्या दिवशी भिजवत घातला त्या दिवशी अजिबात पाणी बदलायचं नाही. सोमवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी गहू भिजू घातला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण रात्री आणि सकाळी दोन्ही वेळेला पाणी बदलायचं आहे. तर बघू शकता आता बुधवार आहे आणि सकाळी मी आता गहू वाटायला घेतलेले आहे. अगदी 8च वाजलेले आहे सकाळचे. आता मी गव्हातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता हा गहू आपण लगेच वाटून घेणार आहोत. एक 5 मिनिटासाठी मी पाणी ओतलं आणि पुन्हा काढून टाकलं. तर गहू बघू शकता हाताने फोडल्यावरती लगेच फुटला जातो आणि चीकसुद्धा बाहेर येत आहे. चला तर मग लगेच गहू वाटायला घेऊयात. अगोदर अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची, खाली काहीतरी एक डिश वगैरे घ्यायचं किंवा पातेलं घ्यायचं, यावरती चाळणी ठेवायची आहे आणि गहू काढून घ्यायचा आहे. हा गहू आपल्याला पुन्हा फेस जर असेल तर धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. खूप मस्त या कुरडया तयार होतात. चला तर मग एका चाळणीमध्ये मी गहू घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला. आता आपण लगेच यामध्ये आता पाणी ओतून घेऊयात आणि पाणी ओतल्यानंतरच आपण याच्या एका चाळणीमध्ये पुन्हा काढून घ्यायचा आणि नंतरच मग आपण याला वाटायला घेणार आहोत. आता मी अगोदर चाळणीमध्ये गहू काढून घेतला होता कारण गव्हावरती फेस आलेला होता. पुन्हा तीच चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीवरती बघू शकता वरती गहू आलेला आहे फुगलेला. आता या चाळणीवरती काढून घ्यायचा, जेवढा वाटायचा आहे तेवढाच काढून घ्यायचा, जास्त गहू काढायचा नाही, नाहीतर मग तो लालसर पडू शकतो उन्हामुळे. सकाळीच वाटायला घ्यायचा शक्यतो. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू काढून घ्यायचा, जास्त गहू भरायचा नाही मिक्सरमध्ये भांड्यामध्ये, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बघू शकता एवढा भरलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा टाकून घ्यायचं. आता इथे मी एक मोठं घमेलं घेतलेलं आहे आणि एक छोटं पातेलं देखील घेतलेलं आहे मीडियम साईजचं. चला तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू टाकून घेतलेला आहे आणि असं कमी जास्त करत आपल्याला हा गहू वाटून घ्यायचा आहे. जर प्लस मोड असेल तुमच्या मिक्सरला तर तसंही करू शकता, जास्त बारीक वाटू नका. तर बघू शकता अशा प्रकारचा आपल्याला चौथावरती हवा आहे. जर जास्त बारीक गहू वाटला, गहू बारीक झाले तर कुरडईसुद्धा लाल येऊ शकते, चीकसुद्धा काळा पडू शकतो. त्यामुळे असा प्लस मोडवरती किंवा मग थोडंसं जाडसरच गहू ठेवायचा आहे, जास्त बारीक वाटू नका. तर बघू शकता अशा पद्धतीचा आता सगळा गहू मी अशा पद्धतीने वाटून घेतलेला आहे. आता घमेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं होतं, त्या पाण्यामध्येच टाकून घेतलेला होता वाटल्यानंतर गहू, आणि एक पातेलं घेतलं त्यामध्ये सुद्धा मी पाणी घेतलेलं आहे. आता सगळा गहू मी वाटून घेतलेला आहे. यातला आपल्याला सगळा अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे आणि पातेल्यामध्ये पाण्यामध्ये टाकायचा आहे. नंतर आपण जो पातेल्यामध्ये टाकतो ना हा कोंडा, त्यामध्ये सुद्धा पाणी आहे.
त्यामध्ये सुद्धा चीक तयार होतो किंवा गव्हातला चीक त्यामध्ये उतरतो, ते पाणी सुद्धा आपण नंतर गाळून घेणार आहोत. चला तर सगळा मी आता कोंडा अशा प्रकारे पिळून घेतलेला आहे. आता घमिल्यामधलं पाणी मी आता एका डिशमध्ये ओतून घेते, कारण घमिलं मला आता लागणार आहे दुसरा तो चीक आहे तो गाळण्यासाठी, त्यामुळे मी एका घमिल्यामध्ये किंवा एका डिशमध्ये छोट्याशा ओतून घेतलेला आहे. तर आता एक चाळणी घ्यायची आहे आणि गहू आपण जो पिळून घेतलेला होता ना ते पाणी यामध्ये ओतून घ्यायचं आहे. चाळणीने बघू शकता कोंडा वरती राहतो, जेवढा कोंडा आपल्याला काढता आलेला आहे तेवढा मी काढून घेतलेला आहे. आणि नंतर आपण अशा प्रकारे चाळणीने घमिल्यामध्ये किंवा डब्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे हे ओतून घेऊ शकता, चाळून घेऊ शकता. आता हा चौथा जो आहे ना जो कोंडा तो लगेच काढून घ्यायचा आणि सगळं पाणी आपण यामध्ये गाळून घेणार आहोत. आपल्याला हे डबल ते टिबल गाळून घ्यायचं आहे, म्हणजे kurdai एकदम पांढरी शुभ्र होते. चला तर मग आता गाळून झालेला आहे. आता एका डब्याला मी अशा प्रकारची एक ओढणी बांधून घेणार आहे. अशी पातळमधून घ्यायचं किंवा तुम्ही साडीचा पीस वगैरे असतो तो सुद्धा घेऊ शकता किंवा मग सोज्याची चाळणी जरी वापरली तरी देखील चालणार आहे. चला तर एक चाळणी घेतली, त्या चाळणीवरून आता पुन्हा गाळून घ्यायचं आहे आपल्याला. हे खूप मस्त हे कुरडया तयार होतात, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. फक्त गाळताना व्यवस्थित काळजी घ्यायची, म्हणजे जास्त लालसरपणा गेला नाही पाहिजे गव्हाचा किंवा जो तांबूसपणा असतो ना तो, किंवा मग कोंडासुद्धा नाही गेला पाहिजे. त्यामुळे कुरडया एकदम मस्त आणि पांढऱ्या शुभ्र तयार होतात. अशा प्रकारे फक्त गाळताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. चला तर मग सगळा चीक मी याच पद्धतीने आता गाळून घेणार आहे. तर बघू शकता खाली तळाला थोडासा चीक देखील साचलेला आहे. आता यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सुद्धा आपल्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर चला आता आपला इथे चीक आता पूर्णपणे इथे गाळून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक ना तुरटीचा खडा टाकून ठेवायचा, म्हणजे तो विरघळत पण नाही आणि त्यामुळे आपला चीकसुद्धा पांढरा होतो. चला तर मग एक खडा टाकून घ्यायचा किंवा तुमच्याकडे पावडर असेल तुरटीची ती सुद्धा टाकू शकता. तर एकदम थोड्या प्रमाणामध्ये टाकायचा आहे, जास्त तुरटी टाकू नका. थोडीशी किसून घालत आहे म्हणजे थोडासा पावडरसुद्धा त्यामध्ये गेली पाहिजे. आणि हा खडा आहे ना असाच टाकून द्यायचा. हा खडा दुसऱ्या दिवशी आपण याला काढून टाकणार आहोत, कारण तो विरघळत पण नाही. चला तर मग आता तुरटी टाकून ठेवली. आता आपण हे दिवसभर असंच ठेवू आणि रात्री यातलं पाणी बदलायचं आहे, कारण मी पाणी भरपूर टाकलेलं होतं. मी मुद्दाम पाणी जास्त टाकलेलं होतं, कारण गव्हातला जो चिकातला लालसरपणा असतो ना तो पूर्णपणे निघून जावा म्हणून. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आणि यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं. आता पाणी इथे मी कमीच टाकणार आहे आणि त्यानंतरच आपला हा चीक एकदम पांढरा शुभ्र तयार होईल. तर तुरटीचा खडासुद्धा असाच ठेवायचा आहे, उद्या सकाळीच हा तुरटीचा खडा काढायचा आहे. चला तर मग वरचं पाणी बघू शकता गव्हाचं किती खराब निघालेलं आहे, एकदम लालसर, एकदम लालसर हे पाणी निघालेलं आहे. आता खाली चीकसुद्धा साठलेला आहे, एकदम मस्त कडक हा चीक झालेला आहे. आता रात्रभर आपल्याला हे असंच ठेवायचं आहे.
तर आपण सकाळी बघूयात. आता ही गुरुवारची सकाळ आहे, म्हणजे मी 3 रात्र आणि 3 दिवस मी गहू पाण्यामध्ये भिजवत घातलेला होता. एक दिवस चीक काढून तो सुद्धा पाण्यामध्ये ठेवलेला होता आणि 5व्या दिवशी कुरड्या करायला घेतलेल्या आहे. सकाळी आता सगळं पाणी यातलं काढून टाकायचं आहे. लालसर पाणी आहे वरचं सगळं काढायचं, नाहीतर हे चिकामध्ये जर मिक्स झालं तर कुरड्यासुद्धा आपल्या लालसर होतात किंवा चीकसुद्धा काळा पडतो. तर आता सगळं पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर आपण हा चीक मोजून घेणार आहोत, कारण आपला जेवढा चीक घ्यायचा ना तेवढंच पाणीसुद्धा लागणार आहे. त्यामुळे पाणी शक्यतो सगळं काढून घ्या, नाहीतर मग जास्त पाणी जर झालं चिकामध्ये तर कुरडई ही पसरू शकते किंवा मग पातळ आल्यामुळे कुरडई व्यवस्थित आकार पण येणार नाही. तर सगळं पाणी आता मी काढून टाकलेलं आहे. अलगद वरचं पाणी काढायचं आहे. वरचं पाणी पिवळसर असतं किंवा लालसर असतं. आता पाणी काढून झाल्यावर आपण आता चीक मोजून घेणार आहोत. जेवढा चीक घ्यायचा आहे ना तेवढंच आपल्या इथे पाणी देखील वापरायचं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही किंवा जास्त कमी देखील वापरू नका. कमी झालं तरी देखील चालेल, पण जास्त पाणी नको आहे, कारण कमी झालं तर आपण पाणी वरून टाकू शकतो. चला तर मग आता पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे आपला चीक राहिलेला आहे फक्त. आता हा वर जे पाणी दिसत आहे ना ते चीक त्यामध्ये मिक्स झालेला आहे, त्यामुळे तो चीकच समजायचा. चला तर सगळ्या गिठळ्या वगैरे जो कडक चीक झालेला असतो ना निब्बर, तो काढून घ्यायचा आहे. हाताने अशा प्रकारे फोडून घ्यायचा. तर सगळा चीक आता इथे मी मोकळा केलेला आहे. अशा प्रकारची ही कुरडई नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग आता आपण चीक मोजून घेऊयात. आता इथे मी 1 किलो गहू घेतलेला होता, त्याचा एवढा चीक भरलेला आहे, म्हणजे 1 किलो चीक किंवा 1 लिटर म्हणू शकतो आपण, तेवढाच भरलेला. जेवढा गहू घेतला तेवढाच आपला चीक देखील तयार झालेला आहे आणि तेवढंच पाणी देखील वापरायचं आहे. जर गहू जास्त असेल आणि चीक जर कमी पडला असेल तर चिकाचं माप घेऊन आपल्याला इथे पाणीसुद्धा वापरायचं आहे, तेवढंच पाणी देखील वापरणार आहे. आता एक पातेलं घेतलेला आहे, यामध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. जेवढा चीक निघाला तेवढंच इथे पाणी घेतलेलं आहे. आता का पातेल्यामध्ये टाकलं आणि गॅसवर उकळायला ठेवलेलं. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकू नका, कारण आपली कुरडई वाळल्यानंतर खारट होऊ शकते. त्यानंतर मी आता यामध्ये मीठ टाकलं आणि उकळायला ठेवलेलं आहे. तर याला छान अशी खळखळून अशी उकळी आणायची, त्याशिवाय आपल्या कुरडया किंवा चीक व्यवस्थित तयार होणार नाही. तर इथे चिकाचं भांडंसुद्धा जवळच घेऊन ठेवायचं आहे. तर एकदम दणदणून अशी उकळी आली पाहिजे, एकदम खळखळून अशी उकळी आली की आपला चीकसुद्धा व्यवस्थित शिजला जातो. आता चिकाचं भांडं जवळ घ्यायचं, उकळी आली ना एक चाटू किंवा पळी घ्यायची, एका हाताने हलवायचा आहे आणि एका हाताने आपला हा चीक टाकून द्यायचा आहे. अजिबात याला खंड पडता कामा नये, म्हणजे कंटिन्यू आपला हलवतच राहायचं आहे, नाहीतर मग चिकामध्ये सुरुवातीला जर गोळे झाले तर ते फुटणं खूप अशक्य होतं. अशा प्रकारे कापड घ्यायचं हाताला आणि अशा प्रकारे पकडून धरायचं. चाटूने किंवा पळीने तुम्ही कशाने याला अशा प्रकारे खंदून घेऊ शकता किंवा हटून घेऊ शकता. तर बघू शकता इथे मस्त चीक आपला घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे.
एकदम मस्त असा चिक इथे बनणार आहे. अजिबात चिकातलं पाणी सुद्धा कमी झालं नाही किंवा जास्त झालेलं नाही. चिक एकदम असा खालून असा हटवून घ्यायचा आहे, म्हणजे तळापासून आपला अशा प्रकारे चाटून हटायचा आहे, त्याशिवाय आपला चिक एकदम परफेक्ट होणार नाही. तर बघू शकता एकदम मस्त असा चिक दिसत आहे. आता चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे गॅस हा मी कमी केलेला आहे. अशा प्रकारे गरगर फिरवतच राहायचं आहे, म्हणजे हटून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारचा चाटू जर नसेल तर तुम्ही पळीने, जी पळी असते आपली भाजीची, त्याने सुद्धा हटून घेऊ शकता. तर आता थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि सगळा कडाचा जो चिक आहे तो आतमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करायचं. माझ्याकडे ही पळी आहे लाकडी, त्यामुळे मी त्यानेच हलवलेला आहे, मिक्स केलेला आहे. तर थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि नंतर चिक सगळा एकत्र करायचा आहे. अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये हात बुडवून थोडासा थापून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असा शिजला जातो आतपर्यंत. 5 मिनिटं झाकण काढून बघितलं, त्यानंतर पुन्हा 5 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आणि पुन्हा अशा प्रकारे तळापासून हा चिक हलवून घ्यायचा आहे. चिक शिजण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागू शकतात. कमी गॅसवर ठेवलं तर जास्त देखील वेळ लागू शकतो. जास्त चिकाचं प्रमाण असेल गव्हाचं तर तरीसुद्धा वेळ जास्त लागू शकतो. परंतु ते माझा 20 मिनिटांमध्ये हा चिक बनून तयार झालेला आहे. तर बघू शकता काय मस्त चकाकी दिसत आहे. 5-5 मिनिटांनी आपल्याला थोडा वेळ हा चिक एकदम चकाकी येईपर्यंत झाकून ठेवायचा. त्यानंतर झाकण काढल्यानंतर अशा प्रकारे हटून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती मस्त असा पांढरा शुभ्र आपला इथे चिक दिसत आहे, अजिबात लाल किंवा काळा दिसत नाही आहे. चला तर मग आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित असा चिक आतपर्यंत शिजला जातो. थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि वरून थापून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये जो चिक असतो ना तो व्यवस्थित शिजला जातो. आता पुन्हा 5 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आहे. चिक एकदम परफेक्ट असा दिसत आहे. आता बऱ्यापैकी आपल्या याला चकाकीसुद्धा आलेली आहे. आता उलटणं किंवा पळीवरती घेऊन बघायचा, जर चिक अजिबात खाली पडला नाही किंवा एकदम चकाकी पारदर्शक दिसायला लागला तर समजायचं चिक आपला तयार झालेला आहे. बघू शकता मी आता ह्या पळीवर घेतलेला आहे, अजिबात चिक आपला इथे खाली पडला नाही, एकदम असा लोळला गेलेला आहे. चला तर मग आता एकदम पारदर्शक देखील झाला आहे, हाताला देखील चिटकत नाही. हाताला जर चिटकला नाही चिक तर तयार झाला आहे समजायचं, किंवा मग असं पळीवरती घेऊन बघायचं, जर खाली पडला नाही तर लगेच आपला चिक एकदम शिजलेला आहे समजायचं. आता मी अशा प्रकारे सोऱ्यामध्ये हा चिक घालून घेतला आणि आता कुरडया बनवायला घेत आहे. तर मदतीला कोणी नसलं तरीसुद्धा एकटी कुरडया बनवू शकते, हे मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. एकटीने मी 1 किलोच्या कुरडया बनवलेला आहे. तर बघू शकता काय मस्त कुरडया दिसत आहे. सकाळचं पिवळं ऊन आहे त्यामुळे ह्या कुरडयावरती पडलेलं आहे पिवळं ऊन. सकाळचं कुरडईचा रंगसुद्धा तसा दिसत आहे. चिक एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे, कुरडयासुद्धा मस्त पडत आहेत. तर चला सगळ्या कुरडया याच पद्धतीने बनवून घेऊयात. अजिबात पातळ किंवा घट्ट झालेलं नाही. तर बघू शकता तर थोडंसं ऊन आलेलं आहे कुरड्यावरती. आता कुरड्या मस्त सुकलेल्या आहे. आता ह्या दुपारी दाखवते तुम्हाला किती वाळतात ते सावलीमध्ये. सकाळी 2 तासाचं ऊन असतं त्यामुळे बऱ्यापैकी सुकलेले आहे. दुपार झालेली आहे. आता ह्या कुरड्या वरच्या बाजूने सगळ्या म्हणजे सुकल्या गेलेल्या आहे. तर याला असं पलटून घ्यायचं, जेवढ्या पलटल्या जातील तेवढ्याच पलटायच्या, जबरदस्ती यांना पलटू नका.
तर कुरड्यांच्या तारा बऱ्यापैकी ओल्या आहे, जेवढ्या उलटल्या जातील तेवढ्याच उलटून घेतलेल्या आहे. रात्रभर आपल्याला एका परातीमध्ये घालून घ्यायच्या आहे त्या कुरडया सगळ्या रात्रभर फॅन खाली ठेवायच्या. तर सकाळी आपण यांना बघूयात कितपर्यंत सुकतात ह्या. तर बघू शकता सकाळी एवढ्या वाळल्या गेलेल्या आहेत. अजून 1-2 तासात आपण यांना कडक वाळून घेऊयात. तर बघू शकता वाळल्यानंतर कुरडईचा रंग अशा प्रकारे दिसत आहे, एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे. तुम्हाला लगेच तळून दाखवते. गॅसवर कढाई ठेवली, तेल टाकून घेतलं. तर यामध्ये आता कुरड्या तळून घ्यायच्या. बघू शकता काय पांढरी शुभ्र अशी कुरडई झालेली आहे. तर एका दिवसामध्ये माझ्या कुरड्या ह्या वाळलेल्या आहेत, जास्त वेळसुद्धा लागलेला नाही. फक्त सकाळी 1-2 तासाचं ऊन असतं कोवळं तेवढंच आलेलं होतं आणि नंतर कुरडई आपली मस्त वाळली गेलेली आहे. चला तर तुम्हाला तोडून देखील दाखवते. दिसताना दिसत आहे तुम्हाला किती खुसखुशीत झालेली आहे. आजचा व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सुद्धा 1 किलोची कुरडई नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तो.